नाही, आत्ता मला असं वाटतं हा मी आत्ता हा विषय सगळ्यात गंभीर विषय आहे आणि तो म्हणजे ट्रॅफिकचा, कारण त्याच्यामुळेच तो सगळा जास्ती किऑस. आता गणपती येतील बरं का, त्या सगळ्या गोष्टी सुरू होतील आणि बस चाललंय म्हणून चालवत राहायचं असं नाही होऊ शकत ना.
अ, काही वर्षांपूर्वी मुंबई महानगरपालिकेनं अ, विशेषतः शहर परिसरामध्ये अनेक अ, विकासकांना जागा या अ, वेगळ्या एका सेक्शन खाली सार्वजनिक पार्किंग उपलब्ध करून देण्यासाठी दिलेल्या होत्या. त्या पार्किंग तयार आहेत, परंतु तिथले दर जे आहेत ते सर्वसामान्यांना परवडणारे नाही आहेत, त्यामुळे तिथे कोणी जातच नाही.
त्यांच्या त्याच्या बघा, मी तुम्हाला एक नाही मी तुम्हाला एक सिंपल आता मी तुम्हाला सिंपल लॉजिक सांगतो की साधारणपणे आत्ता जर समजा गाड्यांचे दर पाहिले तर पार्किंगचा दर परवडायला काही हरकत नसेल. तुम्ही जर गाड्यांचे आत्ता सगळे दर बघा ना आता काय आहेत ते, आणि साधारणपणे महिन्याला दोन हजार आणि महिन्याला दीड हजार आणि महिन्याला असे जर समजा तीन हजार समजा असतील, बरोबर आहे, तुमची गाडी सेफ राहते, गाडी रस्त्यावरती त्रास देत नाही. सगळ्याच गोष्टी फुकट नाही मिळू शकत ना. मग जर समजा आपण तसं जर बघायला गेलं तर समजा आत्ता एखाद्या भागाचं समजा आता आपण असं पकडूया की साधारणपणे दादर भागामध्ये दादर भागामध्ये स्क्वेअर फुटाचा भाव काय चालू आहे, काय सत्तर ऐंशी हजार रुपये स्क्वेअर फूट चालू आहे ना. मग रस्त्यावरती जी गाडी तुम्ही पार्क करता तो किती स्क्वेअर फूट घेता? ते स्क्वेअर फुटात मोजायचे का आता? हा, असं करून नाही चालणार ना. मला असं वाटतं प्रत्येकाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने याचा अर्थ माझ्या सकट सगळ्यांनी, म्हणजे मी काय दुसऱ्यांना फक्त बोटं दाखवतो अशाला भाग नाहीये, प्रत्येकाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे. ही बर्बाद होतील शहरं आणि आता आपण बर्बादीकडे चाललेलो आहोत. कशाचा पायपोस कोणात नाही. आज मुंबईमध्ये एवढ्या एजन्सीज काम करत असतात, म्हाडा आहे, मुंबई महानगरपालिका आहे, इतर सगळ्या, कोणाच्या एकत्र बैठका होत नाहीत. आपण दरवेळेला सगळ्या गोष्टी विनोदाने म्हणत असतो की हे खणून गेले की हे येतात, मग हे खणून जातात, मग ते हे आपण विनोदाने बोलतो. पण मला असं वाटतं की ह्याचा एकदा काहीतरी सोक्षमोक्ष लागला पाहिजे ना.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे परवा तो मोनोचा जो प्रकार.
तो काय झाला, ती तिरकी झाली. बरं, लो मी आता हे गेले अनेक वर्ष सांगतोय, रोज या शहरांवरती माणसं आदळत आहेत, रस्ते मोठे होत नाहीयेत, इमारती वर, वरती चाललेली आहेत. नाही, मी आता त्या सीपींशी पण मी तेच बोलत होतो की आता हे तुमचा काय तो मुंबई सी लिंकला तिथे त्या ब्रिज कँडीच्या इकडे एक पार्किंगचा लॉट केला होता, तो काही प्रेशरने काढायला लावला. काही जे काही धनदांडगे वरतून जे येतात म्हणजे आमच्यासमोर पार्किंग नको, तुमच्यासमोर पार्किंग नको म्हणजे काय? आज सगळा ब्रिज कँडीचा जो केऑस झालाय तो त्याच्यामुळे झालेला आहे. आणि मी ते ती पण गोष्ट आता मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातली आणि ते ती गोष्ट आता सुरू करतील ते.
सीएम काय म्हणले ओव्हरऑल सगळ्या गोष्टींबद्दल?
साहेब, वाहनं विकत घेण्या वाहनं जी
विकत घेतली जात आहेत. त्याचं कारण आहे की वाहतूक व्यवस्था जी आहे सार्वजनिक व्यवस्था ती पूर्णपणे कोलमडलेली आहे.
नाही, मी मी परत तुम्हाला तेच सांगतो ना, म्हणजे ह्याचं कारण येणारी माणसं जी आदळत आहेत त्याच्यामुळे ना.
बेस्ट असेल, रेल्वे असेल.
आता बी एस टी किंवा मुंबईची रेल्वे, मुंबईची रेल्वे ही लोकल जी आहे ही मला असं वाटतं जगामध्ये अशा प्रकारे लोक घेऊन जाणारी पहिली असेल. ज्या प्रकारे लोक रोज लोकलमधनं प्रवास करतात हे थक्क करणार आहे. त्याच्यातही तुम्ही रोज रेल्वे चालू आहे. पण शेवट मी मी माझा परत माझा मूळ मुद्दा येतो की ही माणसं येणारी थांबवली पाहिजेत तुम्हाला. बाहेरच्या राज्यांमधली बाहेरची शहरं ही तुम्हाला डेव्हलप करावी लागतील. माणसं येणं थांबवणं गरजेचं आहे, त्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत. पण त्यातल्या त्यात आत्ता मला असं वाटतं जेवढ्या गोष्टी आपल्याला हातात शक्य आहेत तेवढ्या तर गोष्टी केल्या पाहिजेत. मी दरवेळेला सांगत असतो की बाबा चार प्रकारच्या जमिनी आहेत. एक आहे मुंबई महानगरपालिकेची, एक आहे राज्य सरकारची, एक आहे केंद्र सरकारची आणि एक आहे खाजगी. या तिन्ही जागांच्या वरती झोपडपट्ट्या होतात. खाजगीवरती गोदरेजची तशीच्या तशी इंटॅक्ट लँड आहे, कारण त्याला आईबाप आहे. आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे. आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना त्यांना हे शिकवलंही जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आणली, नक्षल काय,
शहरी नक्षल.
शहरी नक्षलवाद, अर्बन.
हा अर्बन नक्षल. ते अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना, इथे गरजेचे आहेत. उद्या ज्या प्रकारच्या जमिनी ज्या त्या गौतम अदानीच्या घशात घातल्या जात आहेत, काय होणार मला जर सांगा तिकडे त्या धारावीमध्ये कुठचे रस्ते आणि कुठचं काय करणार आहेत. आपल्याकडे नुसत्या स्कायस्क्रॅपर्स होत आहेत, उंच इमारती होत आहेत, परंतु खाली काय आहे? आज पुण्यासारखी परिस्थिती, पुण्यात तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्ही थायलंडला जाऊन बघा, नुसते मोनोरेल्स आणि ह्यांच्या तुमच्या फ्लायओव्हर्स आणि ब्रिजेसने ह्यांनी नाही प्रश्न सुटणार. तुम्हाला व्हेकल कंट्रोल करायला लागतील. आज अनेक ठिकाणी तुम्हाला आठवत असेल मागे एक आंदोलन झालं होतं, तुम्हाला आठवत आहे, आम्ही पक्षातर्फे घेतलं होतं खोट्या टॅक्सी आणि खोट्या रिक्षांचं.
आज असंख्य प्रमाणामध्ये, हजारोच्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला खोट्या टॅक्स्या आहेत, खोट्या रिक्षा आहेत, ज्यांना लायसन्सेस नाही आहेत, कोण चालवतंय, कोणाच्या नावावरती परमिट आहे, कोण चालवतंय, काही काही नाहीच आहे त्याला, धरबंदच नाही त्याला. याचं कारण कोणी तपासणार नाही, कोणी त्याच्यावरती विचार करणार नाही. चिरमिरी घेऊन सगळे सुटणारे आहेत, असं शहर नाही उभं राहू शकत. त्याच्यामुळे आजचा जो माझा जो विषय होता तो हा होता. आणि मला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की विनाकारण आत्ता मला इतर कुठचेही पॉलिटिकल प्रश्न न विचारता कृपा करून जर समजा या विषयाचं गांभीर्य राखून जर समजा तुम्ही ही हा विषय लावलात तर माझी मला आनंद होईल त्या गोष्टींचा, एवढीच फक्त माझी तुम्हाला विनंती आहे.
साहेब साहेब याला जोडून सर, इसी इसी को जोड़ के एक सवाल है.
साहेब, मुंबईमध्ये बऱ्याच बऱ्याच
दो दिन की बरसात में मुंबई में हर तरफ सड़कों पर खड्डे ही खड्डे हैं. एक दिन में चार सौ बयालीस पॉटहोल्स रिपोर्ट हुए हैं. <clears throat> कंक्रीट करने का दावा किया गया था, लेकिन लोग खड्डों में गिर रहे हैं. एक डेथ भी हो गई थी पवई में. आज भी कई लोगों से मिले जिनके.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, रस्ते बनवणे आहे ना, रस्ते बनवणे हा साधारणपणे धंदा आहे, बरोबर? धंदा कशा अर्थाने बोलतोय मी की टेंडर काढायची, रस्ते बांधायचे, ते खराब झालेच पाहिजेत. ह्याच्यामध्ये सगळं तुम्ही सगळा जो नेक्सस आहे ना तो सगळा तसाच आहे तो, की याच्यामध्ये ते खराब झाले पाहिजेत. खराब झाले की लगेच ते खड्डे बुजवायचं टेंडर निघतं आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठच्याही प्रकारचे पनिशमेंट होत नाही. खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट निघतं, त्याच्यात करप्शन होतं, पुन्हा नवीन रस्ते बांधण्यासाठी परत नवीन टेंडर होतं. हे ज्या प्रकारचं जे चालू आहे गेली अनेक वर्ष सुरू आहे ना, या सगळ्या गोष्टींना लोक त्रासलेले आहेत, त्या खड्ड्यातनं जात आहेत, त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडतायत, परंतु जे करतायत त्यांनाच वारंवार निवडून दिलं जात आहे. आता त्यांना जर समजा पटत असेल की बाबा हे घ्या ना, किती काही खड्ड्यात घाला नाही तर कशातही घाला, हे आपल्याला मतदान करणारच आहेत, हा जर विश्वास असेल तुम्हाला आयुष्यात चांगले रस्ते मिळू शकत नाहीत. करणाऱ्याच लोकांना जर समजा तुम्ही वारंवार निवडून देणार, कसे रस्ते तुम्हाला चांगले मिळणार? त्यांना असं वाटतंय आम्ही जे करतोय ते बरोबर करतोय. त्याच्यामुळे चारशे खड्ड्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही? आणि हा विषय फक्त मुंबईचा नाही आहे, हा सर्व शहरांचा विषय आहे. फक्त काय आहे प्रॉब्लेम, जे बाहेरच्या राज्यांमध्ये येतात त्यांना महाराष्ट्रातले खड्डे दिसतात, फक्त त्यांची राज्य खड्ड्यात गेलेली दिसत नाहीत.
सारखं चॅनलवरती आपलं दाखवायचं की मुंबईमध्ये काय झालंय आणि महाराष्ट्रामध्ये काय झालंय, बाकीच्या राज्यांमध्ये काय झालंय ते एकदा बघा.
पण बघायचं
बरोबर बोलतोय ना मी?
नाही आता याच्यावर सीएम यांनी काय सीएम यांनी काय म्हटलं आणि मुद्दा परत उपस्थित राहतो की तुमचं म्हणणं आहे की शहरांमध्ये मुंबईत सीएम तुमच्या सगळ्या गोष्टीवर त्यांचं काय म्हणणं आलं सीएमचं?
सॉरी, ऐकलं नाही मी.
आणि दुसरं त्यालाच लागून तुमचा सगळ्यात मूळ मुद्दा परत असा येतो की मुंबई शहरावर सगळ्यात जास्त लोंढे येणं आणि याच्यामुळे परत
मुंबई शहरावरती नुसता लोड नाही येत आहे, तो ठाण्यावरती येतोय, तो पुण्यावरती येतोय, तो तुम्ही नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शहरांवरती येतोय तो.
शहरात एम एम आर आपले जे.
हा एकट्या मुंबईवरती येत नाहीये. याचं कारण ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही. प्रत्येक जण ते कसं आहे, पूर्वीच्या काळी एक ते वाक्य होतं ना, इंच इंच लढू, तसं आता लोकप्रतिनिधींचं एक वाक्य झालेलं आहे, इंच इंच विकू. आणि त्या सगळ्या इंच इंच विकण्यामध्येच ह्यांचा डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाहीये, पण त्याला कुठच्याही आकार उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार.